चला आज मस्त असे कांद्याचे पराठे बनवूयात. कसे बनवले चला तर मग पाहूयात. नमस्कार मंडळी, रेशमाज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर कांद्याचे पराठे बनवण्यासाठी एक कांदा घेतलेला आहे मी, असा उभा कट करून घेणार आहे. उभा कट करून घ्यायचा पातळ स्लाइसमध्ये. पलीकडे एक बटाटा शिजवून घेतलाय, त्याच्यातून अजून वाफ येते बाहेर, पाहू शकता. एक बटाटाही घालणार आहोत जेणेकरून कांद्याचे पराठे अगदी व्यवस्थित स्मूथ असे होतील. कांदा असा उभा कट करून घ्यायचा. भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. कांदा स्लाइसमध्ये सुट्टा करून घ्यायचा असा, ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने असा सगळा मोकळा करून घ्यायचा. मोकळा करून घेतल्यानंतर एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये कांदा घेऊन वरून मसाले घालायचे आहेत. सगळा कांदा जसा दाखवला आहे त्या पद्धतीने मोकळा करून घ्यायचा. सगळा कांदा असा आपण मोकळा करून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवीगार अशी कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून घेतले. आता तीही कट करून घेऊयात अगदी व्यवस्थित. सगळी कोथिंबीर अगदी व्यवस्थित कट करून घेतली. आता मोकळा केलेला कांदा एका प्लेटमध्ये घ्यायचा आणि सगळा असा परत एकदा सुट्टा करून घेतला. यावरती धनाजिरा पावडर घातलेली आहे, थोडीशी हळद घातलेली आहे, लाल तिखटही मी थोडंसं घालणार आहे, चवीपुरतं, मुली खाणार आहे त्यामुळे जास्त नाही, अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जे आवडतात ते मसाले तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, परंतु बेसिक मसाले मी दाखवत आहे. चाट मसाला घालणार आहे. चाट मसाल्याने खूप छान अशी टेस्ट येते. तुमच्याकडे चाट मसाला नसेल, आमचूर पावडर असेल तर तीही इथं घातली तरीही पराठे खूप छान टेस्टी असे होतात. हे सगळे मसाले घालून घ्यायचे आणि कांद्याला चांगले चोळून घ्यायचे अगदी व्यवस्थित. मीठ घालायचं राहिलं आहे, आता मीठ घालूया चवीपुरतं. आता इथे अर्धा लिंबू घेतलेला आहे, तोही याच्यावरती पिळून घेते. अगदी चटपटीत चव लिंबूमुळे येते. एवढे बेसिक मसाले तुम्ही घाला आणि अजून काही तुम्हाला मसाले यामध्ये ॲड करायचे असतील, मोठी मोठी माणसं खाणार असतील तर काळा मसाला, कांदा लसूण मसाला यामध्ये घातला तरीही खूप छान टेस्टी असे होतात हे पराठे. थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, सेंदा नमक. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात व्यवस्थित, असं चोळून चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. सगळं कांद्याला असं व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. वरून कोथिंबीर भुरभुरली आहे. एक बटाटा होता त्याची साल काढून घेतली, पावभाजीच्या मॅशरने तोही यामध्ये मिक्स करून घातला. थोडासा कांदा बाजूला काढून घेतलेला आहे वरून घालण्यासाठी. आता पीठ भिजवून घेतलेलं होतं मी अगोदरच, ना पातळ ना जास्त घट्ट, आपण चपातीचं पीठ जसं मळतो तसं पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता याचा एक पुरणपोळीसारखा गोळा बनवून घ्यायचा आणि अशी कटोरी तयार करून घ्यायची आणि याच्यामध्ये हा कांद्याचं स्टफिंग भरून घ्यायचं. अगदी व्यवस्थित काटोकाट असं तंतोतंत भरून घ्यायचं आहे. या स्टफिंगमध्ये माझे 4 पराठे झाले होते, छोटे छोटे मीडियम आकाराचे. वरून घातलेला हा बाजूला काढून ठेवलेला कांदाही घालून घेतला. सगळं व्यवस्थित याचं तोंड असं मिटवून घ्यायचं आणि दाबून घ्यायचं आणि व्यवस्थित पराठा लाटून घ्यायचा आहे.
पिठात चांगला बुडवून घ्यायचा गोळा आणि व्यवस्थित पराठा लाटून घ्यायचा आहे या पद्धतीने. कांद्याचा पराठा असल्यामुळे थोडंसं असं बाहेर याचं येतंच, परंतु खायला भन्नाट आणि अगदी टेस्टी लागतो, त्यामुळे एकदा ट्राय करून नक्की पहा. सगळं असं व्यवस्थित चारी बाजूनी मस्त पराठा लाटून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित चारी बाजूनी लाटून घ्यायचा. माझ्या मुलींना हा पराठा फार आवडतो, त्या असाच उचलून उचलून खातात, त्याच्याबरोबर चटणी वगैरे काहीच नको असते त्यांना, खूप टेस्टी होते. तुमच्याही मुलांना फार आवडेल, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. तवा ठेवलेला आहे, तवा चांगला कडकडीत गरम झाल्यानंतर तेल सोडून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या तव्याला पराठा चिकटणार नाही. व्यवस्थित सगळीकडून तेल लावून घ्यायचं आणि पराठा यामध्ये घालून मीडियम गॅसवरतीच आपल्याला पराठा दोन्ही बाजूनी चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण मीडियम गॅसवरती भाजलेले पराठे अप्रतिम आणि रुचकर लागतात. त्यामुळे दोन्ही बाजूनी मीडियम गॅसवरतीच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. पराठा घातल्यानंतर 2 मिनिटांनंतर पलटी करून घेऊयात. दोन्ही बाजूनी बारीक गॅसवरती पराठा अगदी व्यवस्थित तेल लावून व्यवस्थित भाजून घेतलेला आहे. तुम्ही याला तूपही लावू शकता, परंतु मी आज तेल लावलं आहे. दोन्ही बाजूनी अगदी व्यवस्थित शेकून घ्यायचं आहे. आता एक पराठा चांगला भाजून बाजूला काढून घेतला, दुसराही त्याच पद्धतीने मी लाटून घेतलेला आहे. अगदी व्यवस्थित पातळसर असाच तुम्हालाही पराठा पातळसर लाटून घ्यायचा आहे. जास्त जाड राहिला पराठा तर आतून पीठ तसंच राहिलं जातं आणि व्यवस्थित शिजला जात नाही, कच्चच राहिले जातात पराठे. त्यामुळे जेवढा होता होईल एवढं पातळ पराठा लाटून घ्यायचा. दोन्ही बाजूनी मीडियम गॅसवरतीच आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. थोडे पेशन्स ठेवून पराठे व्यवस्थित भाजले तर अप्रतिम अशी टेस्ट येते त्या पराठ्यांना, कोणतेही पराठे असू द्यात. मग आता थोडीशी वाफ निघू लागली आहे पराठ्यावरून, आता पलटी करून घेऊयात आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घेऊयात. असे छोटे छोटे डाग पडले पाहिजेत. बारीक गॅसवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा. एकतर खूप बारीक गॅसवरती भाजायचं नाही, जास्त मोठेही नाही, मीडियम गॅसवरती दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं. दोन्ही बाजूनी पलटी करत करत तेल लावून व्यवस्थित खरपूस असे पराठे भाजून घेतलेले आहेत. अगदी खमंग आणि टेस्टी असे पराठे आपले रेडी झालेले आहेत. दाखवते तुम्हाला मी एका प्लेटमध्ये घेऊन किती छान झालेले आहेत ना. डागही खूप छान पडलेले आहेत. दह्यासोबत गोड चटणीसोबत हे पराठे तुम्ही एन्जॉय करू शकता. अगदी सिंपल आणि करायला पटापट होणारे, मुलांच्या डब्यासाठीही खूप छान रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवनवीन रेसिपी चॅनलवरती पाहत राहा. रेसिपी आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर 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 करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.